महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ एमआयडीसी परिसरात पावसाळापूर्व कामे झालेली नाहीत. परिणामी पाण्याचा निचरा न झाल्यामुळे एमआयडीसी भागात रस्त्यांवर पाणी साचत आहे. वाहन चालकांना पाण्यातून वाट काढताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. पावसाळ्यापूर्वी कामे आतापर्यंत होणे अपेक्षित आहे, पण प्रशासन अजून झोपेतून जागेच झाले नसल्याने प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. चाकण येथे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ एमआयडीसी क्षेत्र विकसित झाले आहे. चाकण एमआयडीसी परिसर तब्बल सहाशे एकरपेक्षा अधिक मोठ्या क्षेत्रफळामध्ये विस्तारलेला आहे. या परिसरामध्ये हजारो प्लॉटधारक असून बहुउद्देशीय कंपन्यांना सुटे भाग पुरवणारे शेकडो लघुउद्योग आहेत. एमआयडीसी आणि लगतच्या परिसरात दररोज लाखो कामगार काम करतात. चाकण एमआयडीसी परिसरात सुविधा देण्याची जबाबदारी एमआयडीसी प्रशासनाची आहे. रस्त्यांच्या बाजूला असलेल्या सांडपाणी वाहून नेणाऱ्या नलिकांमध्ये मोठ्या प्रमाणात माती कचरा साचलाय. रस्त्यांवर खड्डे पडले आहेत. सखल भागात पाणी साचू नये म्हणून उपाययोजना करणे आवश्यक आहे, पण अवकाळी संततधार पाऊस सुरू असताना आणि खरा पावसाळा तोंडावर आला असतानाही एमआयडीसी परिसरात अजूनही पावसाळापूर्व कामे हातात घेतलेली नाही.